माजलगावच्या नगरपालिकेच्या निवडणुकीचं वातावरण आता तापायला सुरुवात झाली आहे. प्रत्येक राजकीय नेत्याचं लक्ष जे आहे ते या नगरपालिकेवरती आहे. ही नगरपालिका कशा पद्धतीमध्ये आपल्या ताब्यात येईल ह्याचे पुरेपूर प्रयत्न जे आहेत ते नेते मंडळी करतायत. आणि यामध्ये जर पाहिलं गेलं तर खूप काही घडामोडी देखील घडल्या आहेत. जे सहाल चाऊस यांच्या कुटुंबातील एक जे उमेदवारी अर्ज आहे ते थेट त्याच्यावर जे आहे ते आक्षेप घेतला गेला आहे स्थानिक आमदार प्रकाश सोळंके यांनी. त्यामुळं खूप काही घडामोडी घडले, मात्र त्यानंतर देखील त्यांचा उमेदवारी जे अर्ज जो आहे तो टिकला गेला आहे. आणि त्यानंतर माझ्यासोबत बोलण्यासाठी त्यांचेच कार्यकर्ते आहेत. दुसरीकडे पाहिलं गेलं तर चाऊस यांनी असा देखील आरोप केला आहे की स्थानिकचे जे आमदार आहेत प्रकाश सोळंके यांच्याकडून देखील आमच्यावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय होतोय. स्थानिक जे इथले नागरिक आहेत, व्यापारी आहेत, त्यांच्यावर देखील मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय होतो, अन्याय त्यांच्याकडून केला जातोय असे थेट आरोप केले गेलेत. आणि त्यानंतर त्यांचेच कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत. काय चाऊस यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आरोप केलेत की प्रकाश सोळंके यांच्या माध्यमातून स्थानिकांना देखील मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होतोय, त्यावर काय प्रतिक्रिया? खरंच त्रास दिला जातोय कारण कशा कशा पद्धतीमध्ये त्रास दिला जातो?
आता सहाल भैया चाऊस म्हणजे पूर्ण माजलगाव जनतेच्या काळजाचा विषय. आणि ज्यावेळेस जे नामनिर्देशन करत होते अर्ज पडताळणी, त्यावेळेस स्वतः माजलगावमध्ये तर अशी चर्चा चालू आहे की ही लढाई कोणा दुसऱ्या विरुद्ध नाही, तर आमदार प्रकाशदादा सोळंके यांची प्रतिष्ठापनाला लावली त्यांनी की भैयाला कसं खाली दाखवावं, काय करावं. पण सर्व माजलगावची जनता ही आज सहाल भैया चाऊस यांच्यासोबत आहे. कारण की जरी कुठलं काही प्रॉब्लेम असला तर पहिला फोन जे अधिकारानं जे भैयापाशी येऊ शकतात लोक, ते दुसऱ्या उमेदवारापाशी जाऊ शकत नाहीत. आणि म्हणजे लाईटीचा प्रॉब्लेम असेल, साफसफाईचा असेल, कुठला असेल, पाठीमागं नगर परिषदेमध्ये आम्ही गेलो होतो तर आमचे तिथं काही कामं नाही झाले, तर आम्ही आता प्रशासनाच्या वेळेस तर आम्ही सहाल भैयाकडे आलो की भैया आमचं असं असं तिथं अडचण आहे, आमचे कामं होत नाहीत, काही व्यापारी माणसं असतात त्यांना पिट पिट्यार पाहिजे असतात, तर काही जणांना न हरकत पाहिजे असतात, प्लॉट प्लॉट खरेदी विक्रीचा काय असेल तर तिथं कर्मचारी वगैरे कोणी जर परेशान करत असतील तर आज प्रत्येक माणसाच्या तोंडात नाव येतं ते म्हणजे सहाल भैया चाऊस.
आता याच्यामध्ये सहालभाऊ चाऊस यांनी असे देखील आरोप जे आहेत ते केलेत, प्रशासनावरती दबाव टाकला जातोय, म्हणजे जे काही विरोधी पक्षाचे नेते मंडळी आहेत ते त्यांचं काम करू दिलं जात नाही असा आरोप केला. तुम्हाला वाटतंय खरंच स्थानिकच्या आमदारांचं प्रशासनावर देखील प्रेशर आहे असं आहे?
बरं, समजा प्रशासनावर जर प्रेशर दाखवलं नसतं तर स्वतः आमदार तहसीलमध्ये येऊन बसले असते का? तर प्रशासनावर दबाव टाकण्याचं काम हे करायच लागलेत. पण जनता ज्याच्या पाठीशी जनता जनार्दन जनार्दन असते का त्याचं कोणी काहीच वाकडं करू शकत नाही. आणि सर्व जनता सहाल भैयाच्या सोबत आहे आणि आम्ही सगळे कार्यकर्ते कट्टर आहेत ना भैयाचे, आम्ही एका शब्दावर भैयासाठी कधी बी उभा राहू शकतो. तर त्याच्यासाठी कार्यकर्ते सुद्धा जपावं लागत असते. तर आणि ह्या लोकांनी काय केलं, ते त्यांच्याजवळ लोक गेले की त्यांनाच ते खाली पाडायला बघायला लागले.
आता स्थानिक अ, जे व्यापारी आहेत त्यांना देखील स्थानिक आमदारांच्या माध्यमातून त्रास दिला जातोय असं देखील त्यांनी बोललं गेलंय. मात्र कशा कशा पद्धतीमध्ये त्रास दिला जातो?
आता कृषी उत्पन्न बाजार समिती जेवढे काही काप कापूस खरेदी त्याचे लोक जे व्यापारी आहेत, आज प्रत्येक व्यापाऱ्याकडून पन्नास पन्नास हजार रुपये घेतले राव तिथं. ते सगळे व्यापारी मार्केट फीस भरतेत, हे करतेत. आज प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला सगळं पाहिजे म्हणल्यावर कसं चालन? यावेळेस जनता सगळी नाराज आहे त्यांच्यावर आणि सगळे लोक भैयांना सपोर्ट करते साहल भैयांना.
बरं, आता ते जे पैसे घेतल्याचा तुमचा थेट आरोप आहे, ते पैसे लिगली घेतले का अनलिगली घेतले?
अनलिगली घेतले ना पैसे त्यांनी, काय पावत्या वगैरे काय दिल्या नाहीत लोकांच्या. पन्नास पन्नास हजार रुपये द्या म्हणले आणि तुमचे व्यवसाय चालू करा, असं खूप अन्याय जनतेवर झालं आणि जनता विसरणार नाही. आणि मला तर वाटतंय असं किती बी आयरे गैरे नत्तू खैरे येते का तर ते साहल भैयांना तोड देऊ शकत नाहीत.
आणखीन एक प्रश्न विचारायचा म्हणलं तर जे स्थानिकचे आमदार आहेत ते अ, म्हणजे चांगले लोक पाळून आहेत का, त्यांच्या माध्यमातून दहशत गुंडागर्दी अशी केली जाते असं?
आता विधानसभेच्या टायमाला आम्ही मोहनदादाचं काम करत असताना आम्हाला जर कुठं कॉर्नर बैठका लावावं लागत असल्या तर आमच्यावर सगळ्यांनी प्रेशर आणलं, हे केलं. आज समजा नवीन मोंढ्यामध्ये कुठं विरोधकांनी त्यांनी रॅल्या काढल्या, भेटीगाठी घेतल्या, अहो तुम्हाला बळजबरीचा रामराम करायला लागले कुणी बी. तिथं तुम्ही त्या समोरचा तुमचा इच्छुक कुणी नसेल बी तुम्हाला सहकार्य करायचे, त्याच्या गळ्यात रुमाल टाकायला लागले. हे काय अशी दादागिरी थोडीच चालणार आहे? आणि म्हणले चला दादाकडे जाऊ, तुमचा प्रवेश करू. अरे मनात जनतेच्या मनात इच्छाच नाही ना तुमची, तर जनता पूर्ण म्हणते ना की आम्हाला साहल भैयाच पाहिजेत म्हणून नगराध्यक्ष.
तुमचं म्हणणं असं आहे की मतदारांवर देखील प्रेशर केलं जातंय, त्यांचा प्रेशर आणून त्यांच्यावर त्यांचा पक्षप्रवेश घेण्याचे देखील प्रयत्न केले जातात असं होतंय?
हा शंभर टक्के होते, माझ्यासोबत झालं, दुसऱ्याच काय सांगू मी आता.
अ, थोडं अलीकडे आम्ही नंतर तुमच्यासोबत देखील चर्चा करण्याचा प्रयत्न करतो. काय ज्यावेळेस अ, सहालभाई चाऊस हे कारभार पाहत होते नगराध्यक्षपदाचा, मात्र त्यांच्या माध्यमातून कोणकोणते कामं झाले जेणेकरून त्याचा फायदा या निवडणुकीच्या माध्यमातून होऊ शकतो?
शंभर टक्के खूप काही आज इतके कामं केले सालभायानं. सकाळपासून सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून माणूस सालभाया रस्त्यावर असतात माजलगावच्या विकासासाठी. आणि अतिउत्तम म्हणले त्यांच्या कामाच्या बाबतीत त्यांना ही पावती आता इतकी भयानक भेटणार आहे ना, शंभर टक्के विजय शंभर टक्के सालभायाचा होणार.
तरी असं काही प्रकार होऊ शकतो का जेणेकरून मतदारांवरती प्रेशराईज असं आणून किंवा बोगस मतदानाचा प्रकार काही बूथ के- केंद्रावर असं काही होऊ शकतो, असं काही तुमच्या मनामध्ये आहे?
आता नाही तर आता काय स- तसं काय वर्तवलं जा जाणार नाही समजा, पण आता बघू जिथं काय होईल तिथं तर सालभाई आमच्या पाठीशी आहेत, ते आम्ही नाही होऊ द्यायचा तर प्रयत्न करू शंभर टक्के.
तसा प्रकार होऊ नये म्हणून प्रशासनाकडे काही मागणी असणार आहे का?
हा, असणार नाही शंभर टक्के. प्रशासन त्याच्यावर नजर ठेवायलाच पाहिजे, करडी नजर, आणि तिथं बंदोबस्त व्यवस्थित दिलाच पाहिजे त्यांना. हा.
खरं तर येत असलेले प्रतिक्रिया दादा आणखीन थोडं इकडे या. अ, जे वरिष्ठ नेते मंडळी आहेत त्यांच्या कोणकोणत्या नेत्यांची इथं सभा वगैरे होणार आहेत असं काय माहिती आहे?
नाही, शेवट काय आहे, आता आम्ही छोटे छोटे कार्यकर्ते आहेत, वरच्या लेवलचं राजकारण आम्हाला एवढं समजत नाही आणि आम्ही कसं सांगावं की कोण येणार आहे काय नाही.
नाही, खासदारांची एखादी सभा वगैरे होईल असं काही अंदाज किंवा त्यांनी देखील सभा घ्यायला पाहिजे अशी काही मागणी वरिष्ठ पक्षाकडे कार्यकर्ते त्यांना?
हा, शंभर टक्के आम्ही करू ना खासदाराशी मागणी की बाबा तुम्ही आमच्यासाठी एक स्टार प्रचारक व्हा किंवा या इथं की लोकांना सांगा आणि ह्या माध्यमातून आम्ही सालभयाचा प्रचार करू.
आता तुम्ही म्हणतायत की असं देखील प्रेशराईज सर्वसामान्य नागरिकावर आणलं जातंय, अं, त्यांच्यावर अन्याय केला जातोय, मात्र पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून, आता नगरपालिकेच्या माध्यमातला प्रकार सांगितला, मात्र पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून असे काही प्रकार घडले जात आहेत?
पोलीस प्रशासनाला नाव ठेवण्याचे अधिकार आपल्याकडे नाही येत, कारण की आपल्याला तिथपर्यंत आपण कधी गेलोच नाहीत. आपण फक्त नगरपालिकेच्या संदर्भामध्ये आम्ही जेव्हा गेलतो होतो तेव्हा जेव्हा प्रशासक होतं आणि प्रशासकावर इथल्या आमदाराचा जो दाब होता, तर आम्ही त्या प्रशासनाला विचारलं बाबा आमचे काम होत नाहीत काय नाही, ते म्हणले तुम्ही उपोषणाला बसा. म्हणजे आम्ही उपोषणाला बसणार आहेत का? आमचे उपोषणाला बसणारे अवलाद नाही. प्रशासनाच्या विरुद्ध आम्ही तिथं नगरपालिकेला कुलूप येण्याची लावून येण्याची आम्ही धमक ठेवतो होतो.
काही खोटे गुन्हे वगैरे आता तुम्ही सालबाई चौस यांचं काम करतात किंवा तुमच्या अ, कडले जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यावरती खोटे गुन्हे दाखल वगैरे होतात, असा काही प्रकार घडतो या ठिकाणी?
नाही, खोट्या गुन्ह्याचा ते, ते त्या संदर्भात आपण बोलू शकत नाही. तर वैयक्तिक माझ्यासमोर तर त्या गोष्टी काही मला माहीत नाहीत, माहीत असत्या तर मी सांगितले असत्या आणि आपण काय असं कुणाला घाबरत बी नाहीत.
फक्त नगरपालिकेच्या माध्यमातूनच हा अन्याय जो आहे तो केला जातोय, जेणेकरून तुमचे कामं जे आहेत ते केले जात नाहीत, असाच प्रकार जो आहे.
हो, ते आहे.
काय सध्या कोणकोणत्या अडचणीत नागरिकांना?
क्या नालियाँ फुल भरे हुए हैं, नालिया की तरफ किसका ध्यान नहीं, पानी नहीं पीने को, लाइट नहीं, सब अपना अपना देख रहे हैं अभी। खाली टक्केवारी से पैसे लो और चलते बनो। लोगों परेशान हो, मरो करो, आमदारों को इसको उसको कुछ लेन देन नहीं, बस।
आता तुमचे अ, जो काही परिसर आहे किंवा अ, आता चाऊस भैया त्या नेतृत्व करतायत, मात्र त्याच प्रभागातले जे काही कामं जे आहेत ते कामाकडे दुर्लक्ष करणं, ज्या ज्या ठिकाणी किंवा पाणी वगैरे सु वेळेवर सुटत नाही त्या संदर्भात जर आवाज उठवला तर प्रशासन वगैरे अ, त्याच्यावर ॲक्शन वगैरे घेतं का, वेळेवर पाणी सोडतं का?
नाही नाही, काय घेत नाही ते. त्यांचंच बघते, पैसे कशाने येणार कसे येणार तेच बघते ते, दुसऱ्यांना त्यांना काय घेणं देणं नाही. आता तुम्हाला सांगतो मी, हे माजलगावमध्ये सालभुया नगराध्यक्ष होते, त्यांच्या काळामध्ये जे बा रोडचे कामं झालेले ते बघा, ते कसे कामं झालेले. आणि आत्ता आत्ताचे कामं बघा, एक महिन्यात पूर्ण खलास झालेले. काय नाही त्यांना, नुसतं आमदार साहेबाला पैसे पाहिजे, कसे पैसे यायचे ते बघायचे, दुसरा काय नाही त्यांना.
किती अ, म्हणजे किती मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी म्हणजे निकृष्ट दर्जाचे कामं झालेत असं काही सांगताय?
आता आमच्या इथं जर स- आता प्रशासन होतं, आता इथून पुढं नगरपालिका जो निवडून येईन उमेदवार, आता त्याचे कामं कसे आहेत काय, आणि आम्ही जर आलो तर आमचा उमेदवार जर निवडून आला तर आम्ही अशी ग्वाही देतो जनतेला की शंभर टक्के तुमचे कामं सगळे चांगलेच होणार, बोगस कामं होणार नाहीत, काय नाहीत. आणि याआधी जनतेनं बघितलेले सर्व कामे. आणि जे प्रशासनाच्या वेळेस काय होतं, समजा आमच्या इथले आमदार वगैरे कोणाला जर भेटायचं असेल तर आमच्या इथं रातोरात रस्ता करायचे आणि दुसऱ्या दिवशी त्या रस्त्यावरची सगळी खडी बाहेर यायची. आणि आता आमचे समजा वार्ड क्रमांक पाच असेल, हे असेल, इथं तर अशा गोष्टी झालेल्या आहेत की रात्री रोड झाला आणि दुसऱ्या दिवशी त्याची खडी वर आली. आणि ते रस्ता तर झाला, ते बोगस तर जाऊ द्या, अहो त्या पैसे त्या रस्त्याचे पैसे डबल डबल उचलले, जिथं नाल्या झाल्या नाही तर त्या नाल्याचे पैसे उचललेत. आता टक्केवारी द्यायची म्हणल्यावर ते तर कामं करावंच लागते ना लोकाला. मग त्याच्यामुळं आता त्यांना नाव ठेवण्यापेक्षा आम्हाला अशी काळजी की आमचा उमेदवार आदरणीय सालभया चौस यांना प्रचंड मताने कसं विजयी करता येईल याच्यात आमचं लक्ष असेल.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी क्या और कुछ बोलना चाहेंगे?
हां, आता बघा तुम्ही ते बुखारी शाळेपाशी सिमेंट रोड झालं झालेलं आहे सालभुयाच्या काळात. आता बघा त्याला काय झालेलं नाही, आजपर्यंत काय झालेलं नाही, दहा वर्ष झाले त्याला. साल भुयाचं काम एक नंबर आहे, ते माणूस पण एक नंबर आहे. आमची विनंती आहे माणसाला, साल भुयाला प्रचंड मतदान देऊन विजय करा बस.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र माजलगावचं वातावरण जे आहे ते राजकीय वातावरण कुठंतरी आता तापायला सुरुवात झाली आहे. मात्र पुढल्या काही कार्यकाळामध्ये शरदचंद्रजी पवार पक्षाचे नेते मंडळी आहेत, वरिष्ठ नेते मंडळी, कोण कोण नेते मंडळी या ठिकाणी सभा घेतील हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांचं कसं या नगरपालिकेवरती ते कसे लक्ष केंद्रित करतील हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार. मात्र प्रकाश सोळंके यांच्या माध्यमातून साहलबाया चाऊस म्हणजेच जे तुतारी गटाचे जे नेते आहेत किंवा कार्यकर्ते आहेत त्यांच्यावर देखील मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय होतो अशा प्रतिक्रिया देखील या ठिकाणी येत असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅनसोबत सूरज मीडिया, बीड, माजलगाव.